मित्रांनो, काही काही वेळेला अशी एखादी बातमी येते की आपण त्याच्यामुळे ते हर्षभरित होतो, आनंदित होतो, प्रमुदित होतो आणि आपल्याला असं वाटतं की वाह, गोड बातमी, छान बातमी, मस्त बातमी, खुश रंगा खुश. पण कधी कधी असं होतं की ती बातमी चांगली असते, हो चांगली असते ती, पण आपलं मन उल्लसित होत नाही, उत्साह नाही वाटत, एक प्रकारची प्रसन्नता नाही येत मनामध्ये. अगदी चुकीची उपमा जर द्यायची, चुकीची चुकीची म्हणजे मी कबूलच करतो की चुकीचीच उपमा आहे, आक्षेपार्हच आहे, पण ती देतो मी एवढ्या करता की त्या आनंदाला जी एक किनार येते, काळी किनार, तिची कल्पना तुम्हाला आहे सगळ्यांना, बऱ्याच जणांना आहे, माझ्यासारख्याला नाही आहे. याचं कारण माझ्या दृष्टीने दोन्ही गोष्टी त्या आनंदाच्याच होत्या, त्यामुळे मी नाही म्हणणार की मला त्याच्यामुळे असायला, पण समाज आहे आपला, आपल्या समाजामध्ये असं होतं की अपत्य जन्माला आल्यानंतर अपत्य जन्माला आल्यानंतर तो मुलगा आहे का मुलगी याच्यावर त्या प्रकारचे जर आईबाप असतील तर आपण असं म्हणूया, उगाच सगळ्या आईबापांना कशाला दोष द्यायचा नाही का. हे माझे किती मित्र आहेत ते म्हणतात आम्हाला मुलगीच हवी, आणि अगदी काय म्हणतात त्याला, त्याबाबत भयंकर मनातून त्यांची तीव्र इच्छा असते की आपल्याला मुली हव्या, अगदी दोन मुली असतील तरी दोन्ही मुली हव्या इथपर्यंत. आणि आहेत माझ्या ओळखीमध्ये, नात्यामध्ये खूप उदाहरणं आहेत की they are more happy with their daughters. त्यामुळे ही उपमा चुकीची वाटली तरी काही लोक असे आहेत, त्या अनुषंगाने मी बोलतोय की फडणवीसांना केंद्रामध्ये अखिल भारतीय भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष करणार अशी आजची बातमी. हा, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, कारण मी वाचली ती बातमी, तुम्ही वाचली असणार आणि तुम्ही लगेच मला असं म्हणाल की काय अनिलजी, एक तर देवेंद्र फडणवीसांचं नाव नाही आलेलं आहे, खट्टर त्यांचं नाव आलंय, शिवराज सिंह त्यांचं नाव आलंय, राज राजनाथ सिंग त्यांचं आलेलं आहे. चार नावं आहेत. आणि त्या बातमीचा साधारण असं आहे की संघ परिवाराकडून सुचवली गेलेली ही चार नावं, त्यात देवेंद्र फडणवीस आहेत. आणि त्याच्यामध्ये मला वाटतं आपल्याकडे आता इतके इंग्लिश पेपर येतात, त्याच्यात एका पेपरमध्ये इंग्लिशमध्ये असं म्हटलं आहे त्यांनी की front runner is Devendra Fadnavis, म्हणजे सर्वात पुढे जर कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस. आता ही बातमी ऐकल्यानंतर ते मी म्हणालो तसं झालं की बातमी आनंदाची आहे, अपत्य प्राप्तीची आहे, पण त्या ट्रॅडिशनल मानसिकतेतून त्याचा आनंद तेवढा वाटणार का नाही वाटणार हे प्रत्येकाच्या मनोवृत्तीवर, भूमिकेवर आणि मनस्थिती परिस्थितीवर अवलंबून आहे. शक्यता अशी आहे की महाराष्ट्रामध्ये आपण आपण एका हायपोथेटिकली धरूया की शंभर माणसं आहेत आणि ती शंभरच्या शंभर भारतीय जनता पक्षाची, भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारी, भारतीय पक्षाशी, जनता पक्षाशी निष्ठा आहे त्यांची, आणि काही नाही, आम्ही भारतीय जनता पक्षाचे असं गर्व से कहो अशा भूमिकेत आहे. तर असे जे लोक आहेत एक शंभर, त्यापैकी किती लोकांना अरे वा देवेंद्रजी अखिल भारतीय भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष होत आहेत हे ऐकल्यानंतर आनंद झाला असेल, शंभर पैकी म्हणतोय आम्ही, आणि किती लोकांना असं बसलं अरे हे काय, हो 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 नाही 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 अजिबात नाही, बिलकुल नाही, अजून ही वेळ नाही आहे त्यांनी अखिल भारतीय अध्यक्षपद स्वीकारावं, महाराष्ट्राला गरज आहे त्यांची. अरे महाराष्ट्राला उपाशी ठेवून तुम्ही तिकडे अखिल भारतीय पातळीवर कुठे हे करताय, ते नाही म्हणजे मग काय आहे भारतीय जनता पक्षामध्ये? एक खांबी तंबू आहे आज महाराष्ट्रात, भारतात भाजपचा, तो खांबे तुम्ही घेऊन चालले तिकडे, हा अजिबात नाही, आम्हाला नाही मान्य, असाही एक वर्ग असेल. मग आनंद किती टक्के लोकांना होईल शंभर पैकी आणि किती टक्के लोकांना दुःख होईल अखिल भारतीय जर अध्यक्षपद खरंच फडणवीसांना दिलं गेलं तर? माझ्या मते साधारणतः साठ टक्के लोकांना, भारतीय जनता पक्षाचं बोलतोय मी, इतर पक्षांच्या बोलत नाही, नाही तर तुम्ही म्हणाल की ही आकडेवारी काय ती, भारतीय जनता पक्षाचे शंभर लोक उभे केलेले आहेत मी तुमच्यासमोर, आणि तुम्हाला विचारतोय की यातल्या किती लोकांना ते दिल्लीला जाण्यामुळे आनंद होईल आणि किती जणांना दुःख होईल. दुःख होईल, चला वाईट शब्द, वाईट वाटेल असा शब्द, तर मला असं वाटतं की साठ टक्के लोकांना वाईट वाटेल. काय वाटेल? फडणवीस मुंबई सोडून, महाराष्ट्र सोडून केंद्रात जाणार, हे केंद्रीय मंत्रीपद हा सुद्धा चॉईस आहे त्यांच्या पुढे.
होय आहे. आणि ज्या दिवशी ते महाराष्ट्रामध्ये त्यांना दिलेलं कर्तव्य पार पाडून जर कदाचित वरती जाणार असतील तर केंद्र मंत्रिमंडळात त्यांचं स्थान आढळ आहे, ध्रुव ताऱ्यासारखं आहे, ते जाणारच तिथे ते, आणि मोठं मंत्रिपद मिळेल, काही सांगता येत नाही. अर्थ, संरक्षण असं कुठलंही एनी एनिथिंग एनिथिंग. पण आपल्याला ती कल्पना तर आत्ता तर आपण बाजूला ठेवली आहे, त्याचं कारण अशी चर्चा नाही आहे. मोदींचा मंत्रिमंडळ विस्तार देखील पुढल्याच्या पुढल्या महिन्यामध्ये, म्हणजे आता काय, आता आपलं जुलै चालू आहे ना, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आहे म्हणतात, ऑगस्ट शेवटी किंवा सप्टेंबर, पण पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमाच्या आधी नाही आहे, त्यानंतरच आहे. पण समजा ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आहे, पण आपल्या निवडणुका ऑक्टोबरमध्ये, सप्टेंबरमध्ये फडणवीसांना मंत्री म्हणून नाही घेऊन जाणार, पण अखिल भारतीय भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष म्हणून ते महाराष्ट्राशी संबंधित राहतात अशी समजूत काढता येते. अहो ते अध्यक्ष अखिल भारतीय झाले तर अखिल भारतीयमध्ये महाराष्ट्र येतो का नाही तुमचा? मग ते अमित शहा नव्हते का अखिल भारतीय अध्यक्ष? त्यावेळेस त्यांनी निर्णय राज्यात चमत्कार घडवले घडवले ना. मग अमित शहाचं ते उदाहरण तुम्ही का नाही घेत? का वाईट वाटतंय तुम्हाला? कशाला वाईट वाटून घेताय? ते अखिल भारतीय होत आहेत म्हणजे तुमच्यापासून दुरावतायत असं नाही. अमित शहानी जसं काही राज्य जिंकून दाखवली, उत्तर प्रदेश जिंकून दाखवलं, हे करून दाखवलं आणि अखिल भारतीय होते ते, ते काही उत्तर प्रदेश प्रदेशचे मुख्य हे नव्हते, उपमुख्यमंत्री नव्हते किंवा प्रदेशाध्यक्ष नव्हते, अशी समजूतही घातली जाईल भाजपकडून, ज्यांना हळहळ वाटेल त्यांना. पण खरंच विचार केला ना तर महाराष्ट्राचा तोटा आहे का फायदा? मित्रांनो, राग नाही मानायचा, रागवायचं नाही. जनरली आपण सगळेजण जे आहोत, माझ्या सकट माझ्या सकट ती मंडळी जी आहोत ना, ही थोडी आपण फडणवीसांच्या बाबतीत पक्षपाती आहोत. आपल्या मनामध्ये फडणवीसांच्या बद्दल नुसता आदर नाही, दरारा नाही, हं, त्याच्याबरोबरच त्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये आत्मीयता आहे, आपुलकी आहे, आणि त्याच्याही पेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये प्रेम आहे. तुम्ही आम्ही सरसकट सगळे नाही तरी बहुसंख्य आपण जे आहोत ते आम्ही भारतीय जनता पक्षाचं समर्थन नाही करत आहोत. हे मी नाही करत, चला इथे तुम्हाला कशाला मी माझ्याबरोबर वेठीला धरू, मी नाही करत भारतीय जनता पक्षाचं समर्थन. वोट भारतीय जनता पक्षाला देतो न चुकता दरवेळेला, पण मी त्यांचं समर्थन चुकांचं यांचं त्यांचे ते अध्यक्ष विध्यक्ष ते आपल्याला काय पटतच नाही, पण फडणवीसांचं करतो. आणि भाजपच्या बद्दल आत्मीयता किंवा आपुलकी वाटली पाहिजे असं मला कर्तव्य का वाटतं? तर फडणवीसांबद्दल प्रेम वाटतं, तर मग फडणवीसांच्याशी असोसिएटेड, त्यांच्याशी संलग्न, त्यांच्याशी निगडीत अशा संस्था संघटनांबद्दलही मला प्रेम वाटलं पाहिजे. कारण शेवटी फडणवीस म्हणजे काय असतं? एक समुच्चय असतो.
एक असं सगळ्याचं मिळून एक रसायन असतं. भाजप वगळून फडणवीस, संघ वगळून फडणवीस, इतर सगळ्या ज्या संघटना संस्था आहेत त्या वगळून फडणवीस असं काही नसतं ना. त्यांची कारकीर्द नगरसेवक महापौर अशी पुढे आलेली असते, त्यांची कारकीर्द विद्यार्थी परिषदेचा एक कार्यकर्ता इथपासून इथपासून आलेली असते. त्यामुळे या सगळ्यात ते असतात आणि या सगळ्याचं मिळून एक जे काहीतरी एक रसायन होतं ते होतं आणि त्याच्यावर आपण प्रेम करतो. त्यामुळे फडणवीसांवर प्रेम केल्यावर आपोआपच आपल्याला भारतीय जनता पक्षाबद्दल, त्यांच्या अलाइड ज्या संघटना आहेत त्यांच्याबद्दलही एक आत्मीयता, एक विश्वास. फडणवीसांनी आता जितकी वर्ष राजकारण आहे त्यातलं त्यांचा माझा संबंध जो आहे तो आता हे चौदा नंतरचाच आहे. त्याच्या आधी त्यांचं नाव ऐकलं होतं, ते काय कामगिरी विरोधी पक्षनेते म्हणून करत होते वगैरे, ती पण बघत होतो मी. पण फडणवीस फडणवीस म्हणून मला जवळचे वाटायला लागले, आपले वाटायला लागले, आपल्यापैकी एक वाटायला लागले आणि आपण त्यांचे कोणीतरी होतो आणि ते आपले कोणीतरी आहेत, ही भावना जी आपण म्हणतो नातेसंबंध, मग तो भावनिक असेल, वैचारिक असेल किंवा नसेल, पण भावनिक तर नक्कीच आहे. व्यक्तिमत्व त्यांचं आपल्याला आवडलं आवडलं मनापासून त्यांचं व्यक्तिमत्वावर आपण फिदा. तर तरी सुद्धा मी तुम्हाला सांगू का की फडणवीसांचं आत्ता या क्षणाला, आज मी तुमच्याशी बोलतोय सोळा तारीख ना रे, आज आपले सोळा जुलै दोन हजार चोवीसला बोलतोय तुमच्याशी. सोळा जुलैचे देवेंद्र फडणवीस आणि सोळा जुलै दोन हजार तेवीसचे, बावीसचे, एकवीसचे, वीसचे, एकोणीसचे, अठराचे, सतराचे, सोळाचे, चौदाचे फडणवीस यात जमीन आसमानाचा फारच फरक पडलाय. आत्ता महाराष्ट्रातली स्थिती राजकीय आणि सामाजिक सामाजिक आणि राजकीय स्थिती ही फडणवीसांना, मला डॉक्टर आहेत ना आमचे, ते नेहमी असं विचारतात की अनिलजी तुम्हाला पेन होत आहे, तुम्हाला त्रा दुखत आहे, तर तुम्ही वन टू टेन मध्ये कुठे धराल ते? हा त्यांचा आवडता प्रश्न असतो. काही त्यांना सांगितलं की ते मला म्हणतात की वन टू टेन मध्ये तुम्ही हे मोजमाप कुठे घ्याल? मग मी पण माझं कसं दुखणं असेल त्यांना around four, around five, around six, around three, around two, किंवा काल पाच होतं आज चार आहे, मग दुसऱ्या दिवशी अजून दोन झालं वगैरे. टेन टू वन टू टेनमध्ये आज फडणवीसांची परिस्थिती किती वाईट आहे.
याचा जर आपण आढावा घेतला तर ती एट इन टेन इतकी वाईट आहे. म्हणजे दहा पैकी आठ त्यांना वाईट, प्रतिकूल अशा गोष्टी आहेत, प्रतिकूल गोष्टी. इतकी वाईट स्थिती देवेंद्र फडणवीसांची महाराष्ट्राच्या राजकारणात कधीच झाली नाही. इतकी अप्रियता त्यांच्या वाट्याला आली नव्हती. म्हणजे मी अगदी मी मुळामध्ये तुम्ही हे मनात विश्वास ठेवा आणि डाऊट नाही करायचं मला, माझ्या इंटेन्शन्स डाऊट नाही करायचे, अजिबात नाही डाऊट करायचे. तुम्हाला नाहीच मी ती परवानगी देणार. तुम्ही हे गृहीतच धरा, कारण आतापर्यंत अहो तुम्हाला आश्चर्य वाटेल, मराठीमध्ये मी एक केलेला विक्रम, एखाद्या माणसावर आपण किती प्रेम करावं. माझ्याकडे पुरावा आहे की आता एखाद्या माणसाबद्दल तुम्ही मेसेजेस वगैरे रोज लिहू शकता, पण त्याला अनुकूल त्याची भूमिका सांगणारे, त्याच्याशी जनतेचा संवाद घडवून आणणारे, जनतेला समजावून सांगणारे आणि जनता देखील त्यांना समजावून, एक सेतू, एक पूल त्या दोघांमधला, म्हणून एस एम एसचा वापर करणं हे समजू शकता. तुमचे पण बीजेपीचे याचे त्याचे सेल्स आहेत ना, सोशल मीडिया सेल वगैरे. माझा दावा आहे की महाराष्ट्रामधल्या खुद्द फडणवीसांकडे असं सांगतात की दोन दोनशेच माणसं होती, दोन दोनशे माणसं होती सोशल मीडिया सेल सांभाळायला ते मुख्यमंत्री असताना दोनशे माणसं होती. आजही म्हणतात पन्नास पंच्याहत्तर माणसं त्यांचं काम करतात. शिवाय बीजेपीचे तर आहेतच, देशभरामध्ये हजारो असतील, इथेही असतील त्यांचे शेकडो. पण मी जो विक्रम आता तुम्हाला दाखवतो तर म्हणजे मी माझं कौतुक करतोय असं नाही, इंग्रजीमध्ये. आणि विशेष म्हणजे तुम्ही त्यातलं जर इंग्रजी बघितलं, आणि ते काय आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जमान्यातलं नाही, म्हणजे चौदा सालापासून ते मुख्यमंत्री झाल्यापासून ते एक असाइनमेंट होती मला, मी नावच सांगतो ना, अभिजित राणे म्हणून एक पत्रकार आहे, उद्योगपती आहे. मी जवळजवळ पंचवीस हजार मेसेजेस फडणवीसांच्या साठी केले, फडणवीसांवर केले माझ्या एका मित्रासाठी, इंग्लिशमध्ये ते, माझं नाव आहे त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की शब्दांकन म्हणून वगैरे वगैरे. पण तुम्ही विचार करा, पंचवीस हजार मेसेजेस केवळ फडणवीस या एका विषयावर. I did it. आणि ते लिहिताना मला कधीही असं वाटलं नाही की मी भाडोत्री, पगारी किंवा काहीतरी मानधन मिळतं म्हणून हे करतोय. मला मानधन चांगलं मिळत होतं, लाखांमध्ये मिळत होतं, पण मी फार प्रेमाने लिहित होतो. आणि म्हणून मला हक्क आहे की हे सांगायचा की त्यावेळी ते हिरो होते हो, सुपर हिरो. चौदा ते एकोणीस हा काळ त्यांच्या आयुष्यातला सुवर्ण काळ म्हणेन मी, सुवर्ण काळ. हो हो, सुवर्ण काळ.
रामराज्याची अनुभूती काय आपण रामाच्या काळात नव्हतो त्यामुळे नाही, पण एक संकल्पना म्हणून जर म्हटली तर हे आदित्यनाथाचं जे राज्य आहे ना ते मला कधी रामराज्य वाटत नाही आणि होणार पण नाही ते रामराज्य. ते हिंदू राष्ट्र पण होणार नाही तसं. दुसऱ्याच्या द्वेषावर आधारित असं राज्य हे हिंदू राष्ट्र असू शकत नाही असं माझं मत आहे. त्या प्रकारची कल संकल्पना मला मान्यच नाही. आणि आता जे आहे ना ते अकराळ विक्राळ म्हणजे कसं आहे माहिती आहे की ब्रह्मा विष्णू महेशांमध्ये महेश हे नेहमी विनाश करतात, विनाशाचं प्रतीक शिव आहे. आदित्यनाथ हा शिव आहे, ब्रह्मा मोदी आहेत. पण मला अशा तुलना केलेल्या आवडत नाहीत लोकांना देवाबिवांच्या वगैरे, त्यामुळे मी माफी आधीच मागून टाकतो कोणीतरी त्याच्यावर आक्षेप घेण्यापर्यंत. पण विष्णूची वृत्ती, प्रवृत्ती, भूमिका, चला भूमिका म्हणू आपण थोडं जरा अगदी डायरेक्ट देवाच्या उपमा देऊया नको. विष्णूची भूमिका जी आहे प्रतिपाळ करणं, पालन पोषण, ती फडणवीसांची चौदा ते एकोणीस मध्ये दिसली आणि त्यामुळे ते लोकप्रिय होते. आणि सामान्यातल्या सामान्य माणसाला देखील हा माणूस असामान्य हे कळून सुद्धा ते लोकप्रिय होते. आज अशी स्थिती आहे मित्रांनो की महाराष्ट्रात सर्वात जर मोठा व्हिलन कोण असेल, उद्धव नाही, शरद पवार नाही, आहेत ते व्हिलन आहेत, साईड व्हिलन आहेत. उद्धव तर कॉमेडियन व्हिलन असतो ना, तसेच व्हिलन असतो पण एक कॉमेडियन व्हिलन असतो, ते तसं कॉमेडी व्हिलन उद्धव आहे. पवार साहेब पण व्हिलन आहेत, पण पवार साहेब म्हणजे जरा थोडंसं एकदम गब्बर सिंग नाही, ते असं कुलभूषण खरबंदा वगैरे वगैरे त्या कॅटेगरीमध्ये. <laughs> ते म्हणाल काय अनिलजी काही उपमा देतो. पण आता व्हिलन महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात कोणी असेल तर ते फडणवीस आहे. त्यांच्याबद्दल कुठे असंतोष नाही, कुठे एक प्रकारचा राग, प्रक्षोभ, क्रोध काहींच्या मनात तर पक्षातल्या सुद्धा सुडाची भावना नाही त्यांच्या पक्षातल्या नाही हो, फार वाईट स्थिती आहे. आत्ता फडणवीसांच्या बद्दल चांगली माणसं बोलणारी फक्त व्यासपीठावरच दिसतात, फक्त व्यासपीठावर. व्यासपीठावरून खाली उतरला की तो बरळलाच, तो ओकलाच त्याचं गरळ फडणवीसांविरुद्ध. अशी स्थिती आहे. असतील त्यांचे स्वतःचे काही असतील, ते अगदीच त्यांच्या आजही असतील प्रेमामध्ये, मी पण आहे ना असं विचार केला तर, पण तरी ते महाराष्ट्राचे व्हिलन आहे. त्यांना महाराष्ट्रामध्ये आज त्यांच्या नेतृत्वाखाली, नेतृत्वाखाली ठीक आहे बोलताना आपण बोलतो एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री म्हणून वगैरे इथपर्यंत आलेत. आता भाजपवाल्यांना पण थोडं रिअलाइज होत आहे असं दिसत आहे. अजितदादांनी तर जाहीरच केलं माहिती आहे की नाही तुम्हाला की आमचे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आणि उमेदवार हे एकनाथ शिंदे असणार. आता अजितदादा काय करतायत सांगतो, आता वेगळा विषय खरं म्हणजे, पण ओघाने आला म्हणून बोलतो तुमच्याशी की अजितदादा बहुतेक आता महायुतीला चिकटण्याच्या ऐवजी, म्हणजे भाजपला चिकटण्याच्या ऐवजी एकनाथ शिंदेना चिकटण्याच्या प्रयत्नात आहे. त्यांना असं दिसतंय की एकनाथ शिंदे कोणाला भीक घालत नाही, कोणाला घाबरत बिबरत नाही, ते त्यांचा हट्ट चालवतात आणि तो हट्ट चालवून त्यांनी लोकसभेला पण जागा घेतल्या आणि विधानसभेला पण तडकून शंभर घेणार, शंभरच्या खाली एक सीट नाही घेणार. मी पण सांगतो ना तुम्हाला, शंभरच्या खाली एक सीट नाही घेणार. एवढ्या भाजपला ना त्याच्यापेक्षा दहा जागा फक्त मी कमी घेणार, त्यांना एकशे दहा द्या, मला शंभर पाहिजे. त्यामुळे त्यांनी आता पॉलिसी अशी घेतलेली दिसते, ज्या अर्थी त्यांनी आज मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून जाहीर केला अजितदादांनी, याचा अर्थ ते एकनाथ शिंदेना मस्का मारायला सुरुवात केली. ते ते आघाडी बिघाडी काही जमत नाहीये, जे आज वर्तमानपत्रात आले ज्याच्यावर मी व्हिडिओ पण केलाय, ते जमत नाहीये. पवारांकडे परत जाणं शक्य नाहीये, सगळे मार्ग बंद करून झालेले आहेत. आता महायुतीतच राहायचं असेल तर इथे कोणीतरी एक गॉड फादर नाही, निदान गॉड ब्रदर तर पाहिजे. गॉड फादर तर आहे अमित शाह बसलेली वरती. त्यांनी आता एकनाथ शिंदेना साथ द्यायची आणि एकनाथ शिंदे आणि अजितदादा विरुद्ध फडणवीस असा त्रिकोण ते मानायचे तयार आहेत का? असतील ना, असतील. थोडं जरा नंतर बोलतो मी त्या विषयावर, आज तो विषय नाही म्हणून. पण आता फडणवीसांनी केंद्रात जाणंच फायदेशीर. मी तर म्हणत होतो त्यांनी मंत्री म्हणून मिळाला चान्स तरी जावं. त्याचं कारण महाराष्ट्रामध्ये आत्ता फडणवीसांचा चेहरा तुम्ही ठेवाच ठेवाच लोकसभेला, आपल्या विधानसभेला. मी तुम्हाला आत्ता गॅरंटी देऊ शकतो की पन्नासच्या पुढे भाजप जाणार नाही, पन्नासच्या पुढे जाणार नाही राव. आणि केवळ एकट्या फडणवीसांमुळे नाही जाणार, लोकांना बावनकुळे चालतो, रावसाहेब दानवे चालेल, बाकी आशिष तर चालेलच चालेल, विनोद तावडे तर हसत खेळत घेतील, पंकजा चालेल, खडसे चालतील. पण सध्या सगळ्यांना नकोसा झालेला माणूस महाराष्ट्रात जर कोणी असेल तर ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. दुर्दैव, दुर्दैव, दुर्दैव. ही शनीची दृष्टी वळल्यानंतर काय होतं त्याचं ते सध्या एक शनिदेवाची मालिका चालू आहे, ते केव्हा तरी मी बघतो बघतो म्हणजे चालू असतं माझं काम, ते चालू असतं तिथे. त्यांनी साक्षात शंकराला पण कसं पेचात धरलं त्या शनिदेवाने, ते काल परवाच्या सिरियलमध्ये होतं. शनीची वक्रदृष्टी महाराष्ट्रामध्ये आत्ता फडणवीसांवरच आहे. फडणवीसांची पत्रिका आणि इतर गोष्टी हा माझा विषय नाही, तो तो त्या नरेंद्र गुरुजींचा विषय आहे. ते सांगतील, त्यांना सांगितलं पण असेल सगळं, कारण त्यांनीच सांगितलं महापौर असताना त्यांना सांगितलं तुम्ही मुख्यमंत्री होणार, मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना सांगितलं की आता पुन्हा मुख्यमंत्री होणार नाही, हे पण त्यांनी सांगितलं आणि खरं ठरलं, खरं ठरलं. आणि मी नेहमी सांगतो तुम्हाला की राम कदम जे आपल्या घाटकोपरचे, त्यांच्याकडे ते नेहमी येतात.
तर विलन आहेत आता महाराष्ट्राचे. आणि असं एकेकाळी एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णवमध्ये मी आठवण करून देतो, शरद पवार ठरले होते. पण शरद पवारांवरचे जे विलनिशपणाचे आरोप होते की ते विलन ठरवलं गेले ना, ते क्रिमिनल बॅकग्राऊंडचे लोक जवळ केले म्हणून. कशामुळे? क्रिमिनल बॅकग्राऊंडचे लोक जवळ केले म्हणून शरद पवार विलन झाले ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव. नंतर पंच्याण्णवला तर सरकार गेलंच त्यांचं. पण अजित आपल्या देवेंद्रांचं वैशिष्ट्य असं आहे की ते ज्या चार पाच कारणांमुळे व्हिलन ठरले त्याचं एक कारण चुकीची माणसं जवळ करणं आणि त्यांना गुंडाळून ठेवणं, स्वतःच्या अगदी खुशी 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 खुशीमध्ये ठेवणं. दुसरी गोष्ट अशी की त्यांची जात ब्राह्मण असणं. तिसरी गोष्ट अशी की त्यांच्याच पक्षात सर्वाधिक त्यांचे वैरी असणं. चौथी गोष्ट अशी की प्रथमच गृह खातं सारखं खातं त्यांच्याकडे असून देखील महाराष्ट्रामध्ये अराजक आहे, बेबंदशाही आहे, लॉ अँड ऑर्डरचे धिंडवडे निघतायत रोज. आणि पाचवी गोष्ट म्हणजे मोदी शहा त्यांच्यावर नाराज, कार्यकर्ते नाराज आहेत. ते वागण्या बोलण्याबद्दल पण त्यांच्या आता अनेक गोष्टी यायला लागल्या बाहेर की ते खूप तुसडेपणाने दुराव्याने वागतात वगैरे, पण that is not important for me. पण ते आता शरद पवार जसे ब्याण्णव ते पंच्याण्णव काळात विलन होते तसे ते आहेत. त्यामुळे तरी केंद्रात जावं, अखिल भारतीयावर राज्य करावं आणि महाराष्ट्राकडे कृपादृष्टी ठेवावी, फार त्याच्यात इंटरफेअर करू नये. आणि कोण फडणवीसांच्या चॉईसनेच होणार कोणीतरी, त्यांना हवा असलेलाच माणूस इथे प्रदेशाध्यक्ष होणार. संजय कुटेचं तर नाव येतच आहे की त्याला अध्यक्ष करावं वगैरे, ते ठरवा तुम्ही, तुम्हाला अध्यक्ष कोणी करा. पण फडणवीसांना जर केंद्रीय अध्यक्ष करत असतील भाजपचं, ती स्वागतार्ह गोष्ट आहे. फक्त महाराष्ट्राचं त्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, एक चांगला माणूस, सज्जन माणूस, चारित्र्य संपन्न माणूस आपण गमावणार एवढं नक्की. त्याचं वाईटही वाटतंय, पण त्यांच्या आणि आपल्या दृष्टीने ही आनंदाची पण बातमी आहे की ते इथून गेल्यामुळे महाराष्ट्रामध्ये महायुतीचं राज्य परत येईल. जर फडणवीस राहिले नेतृत्वपदी, त्यांचा चेहरा राहिला प्रमुखपदी, तर महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता येणं केवळ शक्य आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.